मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, सत्याने आता मंजूची माफी मागण्यासाठी मंजूसाठी एक गुलाबाचा पुष्पगुच्छ घेऊन तो आता घरी आलेला असतो. तो आता तो मंजूला देणारच, तेवढ्यात मम्मीसाहेब तिथे येते आणि मम्मीसाहेब तो पुष्पगुच्छ आपल्या हातामध्ये घेते आणि जोरात ती जमिनीवर फेकून देते. तर इकडे सगळेजणच आता मम्मीसाहेबकडे बघू लागतात. मम्मीसाहेब आता सत्याला म्हणू लागते की सत्या, तू हे बरोबर केलं नाहीस. तू आता या मंजिरीची माफी मागत आहेस, पण तुला एकदासुद्धा असं वाटलं नाही का हे सगळं तू माझ्याशी बोलावंस? तू तात्यासाहेबांच्या घरी जाऊन तात्यासाहेबांबरोबर बोललास, ह्या मंजिरीबरोबर बोललास, ह्याची माफी पण मागितली, पण एकदासुद्धा तुला मला बोलावंसं वाटलं नाही. तू माझ्याबरोबर असा कसा वागू शकतोस? तेव्हा आता सत्या मंजू दोघेजण मम्मीसाहेबला समजावत असतात, पण तरीही मम्मीसाहेब काही त्यांचं ऐकत नसते. तेव्हा आता मम्मीसाहेब रागाच्या भरात ती आता म्हणू लागते, हे बघ सत्या, तू हे बरोबर केलं नाहीस. मला एक सांग, एकाच घरातील जर दोन व्यक्ती निवडणुकीला जर उभ्या राहिल्या तर लोक काय म्हणतील? आपली बदनामी होईल आणि आपली नाचक्की होईल. लोकांचं तर सोड, पण तुलाच माझी किंमत नाही आहे आणि त्यामुळेच तू माझ्याबरोबर असा वागला आहेस. हे बघ सत्या, तू ना आता निवडणुकीला उभं राहायचं नाही आणि लगेच तू आता निवडणुकीतून माघार घ्यायचीस. आता मम्मीसाहेबचं हे बोलणं ऐकताच मंजूला एकदम राग येतो. मंजू आता म्हणू लागते, मम्मीसाहेब, सत्या निवडणुकीतून माघार घेणार नाही म्हणजे नाही. तर आता मंजू पण रागाच्या भरात एकदम उलट मम्मीसाहेबला उत्तर देते. तर मम्मीसाहेब पण आता तिच्याकडेच पाहत असते. तर मित्रांनो, आता सत्या मम्मीकडे आणि मंजूकडे दोघांकडे पाहू लागतो. आता सत्याला काय करायचं, कोणता निर्णय घ्यायचा हेच आता कळत नसतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये मोठी ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स ऐकायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे काय होईल कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.